हा सगळ्यात मोठा क्रांतिकारी बदल छत्रपती shivaji महाराजांनी केला. साडेतीनशे वर्ष उलटली तरी आजही आम्ही म्हणतो की शिवशाही असायला हवी आहे. राजकारणात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं महाराजांच्या या चरित्राचा निश्चितपणे अभ्यास केला पाहिजे. महाराजांनी दिलेले आदर्शच उद्याच्या महाराष्ट्राला, उद्याच्या राष्ट्राला घडवणार आहेत. महाराजांचं राजकारण हे नैतिक मूल्यांवर आधारलेलं राजकारण होतं.
आज खरं तर तिथीनुसार Shivrajyabhishek दिन आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी Nitin Banugade Patil जोडले गेलेले आहेत. नितीनजी, आज Shivrajyabhishek दिन आहे, तिथीनुसार आहे, त्यावरूनही बराचसा वाद आहे, तारखेनुसार करायचा, तिथीनुसार करायचा, पण आज तिथीनुसार Shivrajyabhishek दिन आहे, सुरुवातीला काय सांगाल?
मी तमाम शिवभक्तांना या Shivrajyabhishek दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर छत्रपती shivaji महाराजांनी हे सगळं शून्यातनं विश्व उभा केलं. सर्वसामान्य माणसाला स्वाभिमान दिला, अस्मिता दिली आणि इथल्या भूमिपुत्रांचं राज्य त्यांनी उभा केलं. हे लोककल्याणकारी राज्य होतं. खरं तर महाराष्ट्र धर्माचा निनाद आसेतू हिमालयापर्यंत पोहोचवण्याचं काम छत्रपती shivaji महाराजांच्या राज्याभिषेकानं केलं. पूर्वी सैन्य लढायचं, पण ते राजासाठी लढायचं. सैन्यानं राजासाठी न लढता राज्यासाठी लढलं पाहिजे, हा सगळ्यात मोठा क्रांतिकारी बदल छत्रपती shivaji महाराजांनी केला. आणि मग ज्या राज्यासाठी इथल्या सैनिकांनी लढायचं आहे त्या राज्याचं एक अधिष्ठान निर्माण केलं पाहिजे, म्हणून खरं तर छत्रपती shivaji महाराजांनी हा राज्याभिषेक सोहळा केला. हे सुवर्ण सिंहासन बत्तीस मणी हे इथल्या सर्वसामान्य माणसांचं अधिष्ठान झालं. आणि खरं तर राजाशिवाय पुढच्या काळात जी प्रजा लढत राहिली ती छत्रपती shivaji महाराजांनी दिलेला हा जो मंत्र होता त्यासाठी खरं तर रानावनात राबणारी, काबाड कष्ट करणारी सगळी मंडळी सगळ्या जाती धर्माची महाराजांनी गोळा केली आणि त्यांनाच हे राज्य उभा करण्यासाठी प्रेरित केलं. खरं तर हे शेतकऱ्यांनी उभा केलेलं राज्य आहे. हे शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी निर्माण झालेलं राज्य आहे. जगाच्या पाठीवरची ही सगळ्यात मोठी क्रांती आहे जी अत्यंत कमी कालावधीत घडली, की जिनं साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य फक्त पस्तीस वर्षात हटवलं. हे कशाच्या बळावर सहज शक्य झालं? तर महाराजांनी इथल्या माणसांच्या मनामध्ये स्वराज्याचा जो महामंत्र पेरला. इथली माणसं जगण्यासाठी स्पर्धा करत नव्हती, इथली माणसं या मातीसाठी मरणाची मरण्यासाठी स्पर्धा करत होती. हे शिवकाळाचं, शिवचरित्राचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आपल्याला मानावं लागेल. मला जमेल की नाही हा प्रश्न इथं नव्हता, मला ते जमणारच आहे आणि मलाच हे करायचं आहे, ही जी भूमिका इथल्या प्रत्येकामध्ये छत्रपती shivaji महाराजांनी पेरली ती अलौकिक आहे. कुणी घ्या तुम्ही, म्हणजे तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी, नेताजी, ही सगळी माणसं खरं तर एक विषय आपण लक्षात घेतला पाहिजे की अनेक राजांनी गिरिदुर्ग उभारले, अनेक राजांनी जलदुर्ग उभारले, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी मात्र नरदुर्ग उभा केले. म्हणजे महाराजांचा एक एक गडकोट जितका बुलंद आणि बलाढ्य होता, महाराजांचा एक एक माणूससुद्धा तशा गडकोटांसारखा बुलंद आणि बलाढ्य होता. त्यामुळं महाराजांशी युद्ध करणं आणि महाराजांच्या विरोधात जिंकणं हे शत्रूला शक्य का होत नव्हतं? एकतर महाराजांचे गडकोट पडत नाहीत, कारण तिथं महाराजांची बुलंद आणि बलाढ्य माणसं आहेत आणि महाराजांची बुलंद आणि माणसं पडत नाहीत, कारण महाराजांच्या कर्तृत्वाच्या रूपानं हे बुलंद गडकोट त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे हा सह्याद्री जो आहे तो सह्याद्री या महाराजांच्या स्वप्नांना, महत्त्वाकांक्षांना बळ देत राहिला. इथल्या रानावनात उगवलेली माणसं महाराजांच्या पाठीशी ठाम उभा राहिली आणि त्यांनी हे राज्य निर्माण केलं. खरं तर महाराजांचं हे कार्य हे युगप्रवर्तनाचं कार्य आहे. एक युग महाराजांनी बदलून टाकलं, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आता एक विचार आपण जर केला तर महाराजांचं आयुष्य पन्नास वर्षाचं आहे. दहा वर्ष बालपणात गेली, दहा वर्ष घोड्यावर बसून रणांगणावर फक्त युद्ध खेळण्यात गेली, पण उरलेली तीस वर्ष निर्माण केलेल्या स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी महाराजांनी घालवली, ही आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे लोककल्याण हा सगळ्यात मोठा ध्यास होता. हे स्वराज्य का, तर लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या हितासाठी हा भाव त्याच्यामध्ये पहिल्यांदा होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आपण लक्षात घेतली पाहिजे की राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी अष्टप्रधान मंडळांची नियुक्ती केली, अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं. पण या अष्टप्रधान मंडळामध्ये स्वराज्य ज्या लष्कराच्या बळावर निर्माण केलं जातं, ज्या सैनिकांच्या शौर्याच्या बळावर निर्माण केलं जातं, अष्टप्रधान मंडळामध्ये लष्करी प्रशासनाची किती माणसं आहेत? तर फक्त एक सरसेनापती, आणि उरलेली सात माणसं ही मुलकी प्रशासनाची आहेत. ही सर्वसामान्य माणसाच्या हिताचं रक्षण करणारी, सर्वसामान्य माणसाच्या कल्याणाचं काम करणारी. म्हणजे अष्टप्रधान मंडळामध्ये सुद्धा महाराजांनी महत्त्व कशाला दिलंय, तर ते मुलकी प्रशासनाला दिलंय, लोककल्याणाला दिलंय. म्हणजे महाराजांचा राज्याभिषेक का महत्त्वाचा आहे, तर महाराजांनी इथल्या सर्वसामान्य माणसाच्या डोईवर सुखाचं छत्र धरलं. महाराज छत्रपती झाले, पण इथल्या सर्वसामान्य माणसाच्या डोईवर या राज्याभिषेकानं एक सुखाचं छत्र धरलं गेलं. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तुस्थिती. आज साडेतीनशे वर्ष उलटली तरी आजही आम्ही म्हणतो की शिवशाही असायला हवी आहे. शिवशाही म्हणजे लोकांचं राज्य, लोकांसाठी निर्माण झालेलं राज्य आहे. त्यामुळे लोकांच्या कल्याणाचा उद्घोष त्या राज्यामध्ये होत होता आणि महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हेच आहे.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
महाराजांचं किंवा स्वराज्याचं वैशिष्ट्य सांगितलं, मात्र ते वैशिष्ट्य आजच्या राज्यकर्त्यांमध्ये दिसतं का? तसं राज्यकर्ते किंवा आपण म्हणतो शिवशाही अवतरली पाहिजे, पण ती अवतरण्यासाठी आजचे राज्यकर्ते प्रयत्न करतायत का असं तुम्हाला वाटतं?
नाही, एक गोष्ट आपण निश्चित लक्षात घेतलं पाहिजे की महाराजांचं राजकारण हे नैतिक मूल्यांवर आधारलेलं राजकारण होतं. शिवचरित्रातला तुम्ही कुठलाही प्रसंग घ्या, त्या प्रत्येक प्रसंगातनं तुम्हाला कुठलं ना कुठलं एक नैतिक मूल्य महाराज देतात, जे आम्ही स्वीकारलं पाहिजे आमच्या जगण्यामध्ये, आमच्या वागण्यामध्ये. किंबहुना राजकारणात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं महाराजांच्या या चरित्राचा आणि महाराजांनी दिलेल्या नैतिक मूल्यांचा निश्चितपणे अभ्यास केला पाहिजे. महाराजांनी दिलेले आदर्शच उद्याच्या महाराष्ट्राला, उद्याच्या राष्ट्राला घडवणार आहेत, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणजे एक साधा विचार आपण जर या सगळ्या भूमिकेतनं केला तर राज्यव्यवस्थेचा पाया हा सत्य, न्याय, विश्वास आणि शिव या नैतिक मूल्यांवरच आधारलेला असावा लागतो. राज्यव्यवस्थेच्या पायाशी जर ही नैतिक मूल्य नसतील तर ते राज्यव्यवस्था व्यवस्था न राहता तो जंगलचा कायदा होतो आणि तिथं नागरिक तयार होत नाहीत, तिथं गुलाम तयार होतात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं राजकारणाला नैतिकतेचा पाया देण्याचं, नैतिक मूल्यांवर राजकारण उभा करायचं सगळ्यात मोठं कार्य हे chhatrapti shivaji महाराजांनी केलं. मला असं वाटतं की आज लोककल्याणाचं मूल्य जपलं पाहिजे आणि राजकारणामध्ये सुद्धा ह्या नैतिक मूल्यांनीच पुढं गेलं पाहिजे, कारण शेवटी प्रत्येकाचं ध्येय ते लोककल्याण हेच आहे.
नक्कीच. त्यामुळे महाराजांनी जे नैतिकतेचं आणि लोककल्याणाचं मूल्य दिलं आहे ते आजही जपलं पाहिजे. shivaji आज आपण साडेतीनशेवा Shivrajyabhishek दिन साजरा करत असताना महाराजांनी दिलेल्या या शिकवणी आचरणात आणल्या पाहिजेत असंही बानुगडे पाटील यांनी सांगितलं. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Pranav Dhamale, for the people news, Pune.